माझ्या लाडक्या बहिणींनो, मी तुमचे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मी आज आपण घेऊन आलेलो आहोत अशी माहिती जी नुकतीच समोर आली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, महायुती सरकार आता समोरच्या कामाला लागलेले आहे. सरकार स्थापनेनंतर लवकरात लवकर लाडक्या बहिणींना 6वा आणि 7वा हप्ता एकत्रितपणे दिला जाणार असल्याचे बोलले जात आहे. मात्र काही नियम त्यामध्ये कठोर होणार आहेत असेही बोलले जात आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, तर आपल्याला माहिती आहे की लाडकी बहीण योजना ही झालेल्या निवडणुकांमध्ये एक गेम चेंजर ठरली आहे. महिला मतदारांनी भरभरून मते सरकारला दिली आणि त्या सरकारला निवडून दिलं. तर महिला मतदारांना सरकारने जो शब्द दिला होता की निवडून आल्यानंतर आम्ही 1500च्या ऐवजी 2100 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करू, तर महिला मतदारांना दिलेला हा शब्द पाळण्याची सरकारची आता वेळ आलेली आहे. मात्र 2100 रुपये तुमच्या खात्यात येण्याआधी काही कागदपत्रे पुन्हा एकदा तपासली जाऊ शकतात. तर कुठली कागदपत्रे ही पुन्हा एकदा तपासली जाणार आहेत ह्याबद्दल आपण माहिती बघू. तर सर्वात प्रथम तुमचे आधार कार्ड. तर योजना सुरू असताना असे लक्षात आले की काही खोटे आधार क्रमांक वापरून या योजनेचा लाभ घेण्यात आला. त्यामुळे आता तुमचे आधार कार्ड म्हणजे आधार नंबर हा बरोबर आहे की नाही, तुमचा आधार क्रमांक हा खरा आहे की नाही हे सरकार आता तपासून पाहणार आहे. त्यामुळे तुमचा आधार क्रमांक हा पुन्हा एकदा तपासण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही एकाच घरातील दोन महिला ज्यांचे एकाच रेशन कार्डवर नाव आहे तर तुम्ही या योजनेचा लाभ घेताय तर यापुढे तुम्हाला तो लाभ मिळणार नाही. त्याचप्रमाणे आयकर भरणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. नोकरीतून जास्त उत्पन्न घेत असलेल्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्या अपात्र ठरतील. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला सुद्धा अपात्र आहेत आणि या दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांची पुन्हा एकदा पडताळणी सरकारकडून होणार आहे. म्हणजेच या योजनेचे काही नियम हे कठोर होणार आहेत. तरीही लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीही गरज नाही असे आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. आर्थिक सहाय्य माझ्या बहिणींना मिळावे, जास्तीत जास्त बहिणींना आर्थिक सहाय्य मिळावे आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा अशी सरकारची भूमिका आहे. तर मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, सरकार स्थापनेनंतर हे पैसे आपल्या खात्यात येणार आहेत. तर त्यामुळे लवकरच सरकार स्थापना झाल्यानंतर पुढच्या कामाला महायुती सरकार लागणार आहे. तर प्रतीक्षा संपून लवकरात लवकर या योजनेचे पैसे आपणा सगळ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करा ज्यांना ही माहिती जाणून घेण्याची आवश्यकता आहे. खूप खूप धन्यवाद.